नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत की फुल अवस्थेत असताना अति थंडीमध्ये हरभरा पिकाचे कोणकोणती काळजी घ्यावी, कारण की कोणकोणते नुकसान होते हे पण बघूया आपण. तर बघा, ह्या माझा हरभरा आहे जॅकी ब्याण्णव अठरा. आजच्या तारखेत एकतीस दिवसाचा कालावधी पूर्ण होतो. आणि आपल्या चॅनल जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल, सबस्क्राईब लाईक शेअर नक्की करा शेतकरी मित्रांनो. तर चला समोर चालूया, आपण सुरू करूया व्हिडिओला. तर बघा, मी सांगितलं आहे तुम्हाला का बा या आपल्या हरभऱ्याला आजच्या तारखेत एकतीस दिवसाचा कालावधी पूर्ण झालेला आहे आजच्या तारखेत, आणि फुलाची कळी पण सुटलेली आहे आपल्या हरभऱ्याला. जेमतेम आता इथून पाच सहा दिवसानं आपल्याला कुठे ना कुठे फुल दिसणारच पूर्ण शेतामधून. तर बघा, जर आता फुल अवस्थेत हरभरा आहे आपला, ज्या शेतकऱ्यांच्या पन्नास साठ दिवसाचा हरभरा राहतो तो फुल अवस्थेत राहतो. या कालावधीमध्ये जर शेतकरी मित्रांनो थंडी जास्त पडली, अति थंडी, तर दोन दोन तासाची शीप देणे आवश्यक आहे. जर पाणी न पाणी जर आपल्याकडून देणं नाही झालं तर तुम्ही सोयाबीनचं कुटार पेटून शेतामध्ये धुपट निर्माण करून तर त्याचाही फायदा होतो. म्हणजे थोडंसं टेम्परेचर मेंटेन होईल, म्हणजे तापमान कमी होईल, गरमाट राहील आणि फुलगळ होणार नाही, उत्पादनात वाढ होईल. असं जर आपण नियोजन केलं, हा मी माझा अनुभव सांगत आहे तुम्हाला, तुम्ही नक्की करून पहा आणि नंतरच मला तुमच्या प्रतिक्रिया सांगा शेतकरी मित्रांनो, काय अनुभव आला तर. तर अशा रीतीने आपण पिकाचे संरक्षण करू शकतो. आणि पाणी दिल्यानंतर फवारणी आवश्यक आहे. बुरशी येते कारण की पिकाची वाढ झालेली असते भरपूर, आणि पाणी देताना पिकावर पाणी पडते, जमिनीवर पाणी पडत नाही, कारण की पिकाची वाढ झालेल्या कारणाने पहिले पिकावर पाणी, नंतर ते पिकाचं पाणी जमिनीवर पाझरते, असं झडते. तर यासाठी आपण फवारणी आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. आणि अति थंडीमध्ये फुल करपतात, जळतात, आपलं नुकसानही होऊ शकते. तर असं जर नियोजन केलं आपण, नक्की आपल्याला फायदा होईल. तर अशा रीतीने तुम्ही काळजी घ्या शेतकरी मित्रांनो, फुल जळणार नाही. नक्की दोन दोन तासाची शिफ्ट द्या जर अति थंडी पडली तर, नाहीतर काही आवश्यकता नाही. तर चना आता जेमतेम आपला फुलावर आलेलाच आहे चना आहे, हे बघा, आणि तुमचाही फुलावर आलेला असेल. माझा तर कळीवर सुटलेला आहे. आता काही शेतकरी म्हणतात की इथली कमी दिवसात इथली वाढ योग्य आहे का? हो, चना जर आपला वाढलाच नाही तर फुल कसे लागणार नाही का? जवळजवळ फुल कसे लागणार? जिथले फुल येईल तिथले आपल्या उत्पादनात वाढ होईल.
तर असं नियोजन करा शेतकरी मित्रांनो आणि पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. व्हिडिओची माहिती कशी वाटली नक्की तुमच्या प्रतिक्रिया सांगा. सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.